श्री सिद्ध सोनूदेव यांचा दर्शन सोहळा शिरोळात अलोट गर्दीत संपन्न. जांभळी तालुका शिरोळ येथील प्रसिद्ध श्री सिद्ध सोनूदेव यांचं शुक्रवारी सायंकाळी जय भवानी चौक, शिरोळ येथे दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांनी श्री सिद्ध सोनूदेव यांची जंगी मिरवणूक काढून स्वागत केलं. जय भवानी मंडळ, अब्दुल खलीफ युवा शक्ती, शंभूराजे युवा फ्रेंड सर्कल, नीलकंठ उर्फ पिंटू फल्ले युवा मंच, बालशिवाजी मंडळ, आदर्श मंडळ माळभाग यांच्या वतीनं या श्री सिद्ध सोनूदेव यांच्या दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिरोळ शहर व तालुक्यातील भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं दर्शनासाठी उपस्थित होते. अजिंक्यतारा मंडळ येथे श्री सिद्ध सोनूदेव यांचं आगमन झालं. बसस्थानक, छत्रपती संभाजी महाराज चौक, पोस्ट ऑफिस या मार्गावरून धनगरी ढोल व इतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. अश्वारूढ श्री सिद्ध सोनूदेव यांचे रस्त्याच्या दुतर्फा राहून भक्तगण पुष्पवृष्टी करीत होते. जय भवानी चौकात शोभेच्या दारूच्या आतषबाजीनं स्वागत करण्यात आलं होतं. शिरोळ शहरात प्रथमच श्री सिद्ध सोनूदेव यांचं आगमन झालं होतं. त्यांच्या दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी उसळली होती. दर्शनासाठी संयोजकांनी नेटकं नियोजन केल्या केल्यानं सर्वांना दर्शनाचा लाभ घेता आला.